तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी व लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आलेली आहेत. तर आज दोन जे काही गुड न्यूजबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले जे काही गुड न्यूज आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला इथं ladki bahin yojana असं टाकायचं आहे. त्यानंतर इथं टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता महिलांसाठी जी काही पहिली गुड न्यूज आहे, तर आता लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्त्याची तारीख आहे ते ठरलेली आहे, तर कोणत्या तारखेला जमा होणार आहेत. त्यानंतर यामध्ये जी काही महिला कोणत्या पात्र ठरलेल्या आहेत अशाच पात्र महिलांना आता मिळणार आहेत. तर याची छाननी जे काही अर्जाची छाननीसुद्धा आता सुरू झालेली आहेत. यामध्ये जर तुम्ही पात्र ठरलात किंवा अपात्र ठरलात तर तुम्हाला इथं लाडकी बहीण योजनेचे पैसे तर त्यांचे बंद होणार. तर बरेच जणांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत, तर अशांचे फॉर्म इथं आता रिजेक्ट करण्यात येईल व जे काही फेब्रुवारीचा हप्ता आहे ते त्यांना मिळणार नाही. तर आता फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होईल, जे काही लाडकी बहिणींसाठी आणि PM किसानच्या शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर इथं PM किसान तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण PM किसानचे जे काही ऑफिशियल पेज आहे PM किसान सन्मान निधी या ऑप्शनवरती याल. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता जे काही फेब्रुवारीचा जे काही PM किसान आणि PM किसान त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकाच दिवशी जे की PM किसान दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा हप्तासुद्धा त्याच दिवशी महिलांच्या खात्यामध्ये आठवा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर सर्व महिलांकरिता व PM किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर लगेच पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचे नाव की चेक करून घ्या. त्यानंतर लाडकी बहिणीने सुद्धा इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल आला की नाही. त्यानंतर आता छाननी सुरू आहे, तर तुमचा अर्ज इथं रिजेक्ट जर झालेला नाही तर लगेच चेक करा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.